ज्यांनी सुंदर अशी या ठिकाणी साऊंड सिस्टीमची साथ दिली, दादा तुमच्यासाठी या त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. कार्यक्रम सुरू झाल्यापासून तुम्ही एकही शिटी मारली नाही, तुम्ही म्हणजे तुमच्या माईकने शिटी मारली नाही म्हणून तुमचे आभार. त्यांच्यासाठी जोरदार टाळी वाजवा. खूप गोड सिस्टीम, खूप गोड सेवा तुम्ही या ठिकाणी दिली. ज्यांनी सुंदर अशी युट्यूबला शूटिंग केली, मोबाईलवर शूटिंग केली, त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळी वाजवा. त्याचेही या ठिकाणी मनापासून आभार. आणि एकदा आमच्या विनेकऱ्याकडे बघा आणि मग टाळी वाजवा. ऐका नाही, तुमचा विनेकरी पन्नास साठ वर्षाचा आणि आमची विनेकरी दहा बारा वर्षाची मुलगी दोन तास कीर्तनामध्ये विना घेऊन उभी आहे. त्या विण्याचं वजन तिच्या वजना एवढं आहे, ते घेऊन नाचायचं आणि त्याच्यात गळ्यात हारही पडतात. ऐका नाही, सोपं नाही, पण एवढ्या खऱ्या अर्थानं माझ्या मुली गोड आहेत, परमार्थ करतात, नामस्मरण करतात आणि शालेय शिक्षणाबरोबर आध्यात्मिक शिक्षण सुद्धा त्या या ठिकाणी घेतात. आणि सर्वजणी आल्या, कार्यक्रमाची शोभा वाढवली. सगळ्यांचे परत एकदा या ठिकाणी मनापासून आभार. आणि म्हणून शेवट एकच, आपल्यासाठी गंजणारा गांजणारा बाप तुका म्हणे दे गांजू आली का.